हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे घरातला आवाज. देशमुखांचं जुनं वाड्यासारखं घर. एकाच छपराखाली तीन पिढ्या राहत होत्या. आजी, आई, वडील, दोन मुलगे, एक सून. घर मोठं होतं, पण बोलणं कमी झालं होतं. सकाळी चहा सगळ्यांसाठी व्हायचा, पण प्रत्येकजण आपापल्या कपातच राहायचा. मोठा मुलगा नोकरीसाठी बाहेरगावी. लहान मुलगा घरात असूनही कायम फोनमध्ये. आई स्वयंपाकघरात, वडील पेपरमध्ये, आजी देवघरात. आणि सून माधुरी सगळ्यात शांत. कुणालाही तिचं काहीच कळत नसे. ती कधी भांडत नसे, कधी मागण्या नसे, कधी रडतही नसे. हळूहळू घरात कुरबुरी वाढल्या. पैसा, जबाबदारी, वाटणी. हे घर आता ओझं झाले. लहान मुलगा एकदा बोलून गेला. त्या दिवशी माधुरी काहीच बोलली नाही, पण त्यानंतर बदल दिसायला लागले. आजीची औषधं वेळेवर यायला लागली. वडिलांच्या ऑफिसच्या फाईल्स नीट लागायला लागल्या. आईला बाजारात जायची गरज उरली नाही. मोठ्या मुलाच्या बायकोशी रोज फोनवर बोलणं सुरू झालं. घर शांत होतं, पण माधुरी अजून शांत. एक दिवस सकाळी घर उघडं होतं. माधुरी नव्हती. टेबलावर एक वही ठेवलेली होती. आईने उघडली. त्यात लिहिलं होतं, मी घर सोडते कारण घर वाचलं आहे. जोपर्यंत सगळ्यांना वाटत होतं की घर चालतंय, तोपर्यंत मी दिसले नाही. आता तुम्ही एकमेकांशी बोलताय, एकमेकांची काळजी घेताय, म्हणजे माझं काम झालं. खाली सगळ्यांची नावं होती. प्रत्येकासाठी दोन ओळी. आई रडली, वडील खाली बसले, आजीच्या हातातून माळ सुटली. लहान मुलगा म्हणाला, आपण काय केलं तिच्यासाठी? आजी शांतपणे म्हणाली, ती घरातली सून नव्हती, ती घरातला आवाज होती, जो ऐकला नाही पण सगळ्यांना जोडून ठेवत होता. त्या दिवशी घर फुटलं नाही, पण पहिल्यांदाच घरात सगळे एकमेकांकडे पाहून बसले. आणि वाड्यात पहिल्यांदाच खरं घर उभं राहिलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.